नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा निकाल आज सकाळी आठ वाजल्यापासून या गारगोटीमधील जवाहर मैदानावरती सुरू आहे. बालभवन गारगोटी या ठिकाणी या मतांचा निकालाची मतमोजणी सुरू आहे. या राधानगरी तालुक्याच्या ज्या विधानसभा मतदारसंघाची जी मतमोजणी आहे ती एकूण एकतीस फेऱ्यांमध्ये होणार आहे आणि आज सकाळी आठ वाजल्यापासून या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. या कागल राधानगरीचे प्रांत हरीश सूळ, गारगोटीच्या तहसीलदार अर्चना पाटील आणि राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख आणि राधानगरीचे बी डी ओ सर्जेराव पाटील यांच्या निगराणीखाली इथं मतमोजणी सुरू आहे. जवळपास चौदा टेबलवर इथली मतमोजणी सुरू असून आत्तापर्यंतच्या अपडेटमध्ये टपाली मतदानामध्ये विद्यमान आमदार प्रकाश आंबेडकर हे एक हजार बावीस मतांनी आघाडवर आघाडीवर असल्याचं दिसून येतं आहे. अजूनही जर पाहिलं तर अजूनही पोस्टल मतदान झाल्यानंतरची पहिली फेरी आता मतमोजणीसाठी घेतलेली आहे आणि यानंतरच पुढचा निकाल अपडेट आम्ही तो आपल्याला देत राहू. राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा विचार केला साधारण अठ्ठ्याहत्तर टक्के इतकं मतदान या विधानसभेसाठी झालेलं आहे आणि गेल्या गेल्या वेळच्या निवडणुकीला पंच्याहत्तर टक्के म्हणजे जवळपास तीन टक्क्यांचा फरक या यावेळी वाढून वाढून आहे आणि हा वाढलेला टक्का कुणाला धक्का देणार हे पाहणं या ठिकाणी उचित ठरणार आहे. असेच अपडेट आपल्याला देत राहू, पाहत राहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.